अक्कलकोट रोड एमआयडीसीत यंत्रमाग कारखान्यांची संख्या कमी होत असून इथं मंगल कार्यालयांसह अन्य कारखाने वाढत आहेत, जी यंत्रमागासाठी धोक्याची घंटा आहे. पाहुयात या संदर्भात उपसंपादक दीपक सोमा यांचा विशेष आढावा.
सोलापूर म्हटलं की आपोआप टेक्स्टाईल उद्योगाचं नाव पुढं येतं. सोलापुरी चादर तर जगप्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे इथं उत्पादित होणाऱ्या टेरी टॉवेलला देखील प्रचंड मागणी असते. अक्कलकोट रोड एम आय डी सीतील एकूण कारखान्यांपैकी नव्वद टक्के यंत्रमाग कारखाने पूर्वी होते. मात्र सध्या या उद्योगाला उतरती कळा लागली असून अनेक जण आपले यंत्रमाग कारखाने बंद करून कारखाना एकतर गारमेंट उद्योगाला भाड्यानं देत आहेत किंवा तिथं मंगल कार्यालय सुरू करून नवीन उत्पन्नाचं स्रोत सुरू करत आहेत. सध्या मंगल कार्यालय सुरू करण्याकडं अनेक कारखानदारांचा कल असून सध्या सात मंगल कार्यालयं सुरू असून पर्यायी उत्पन्नाचं साधन सुरू करण्याचे हे प्रयत्न जरी कौतुकास्पद आणि प्रशंसनीय असले तरी दुसरीकडं यंत्रमाग उद्योगाची होणारी पिछेहाट ही देखील दुर्दैवी म्हणावी लागेल. त्याचप्रमाणे एम आय डी सीमध्ये टाईल्स आणि बांधकाम साहित्य विकणारे कारखाने देखील वाढले आहेत. टेक्स्टाईलमधील टेक्स कमी होऊन टाईल्सची संख्या वाढत आहे. पूर्वी सोलापुरात फक्त चादरीचं उत्पादन व्हायचं. सोलापुरी चादर जगप्रसिद्ध होती. मात्र कालांतरानं स्पर्धा सुरू झाली आणि डुप्लिकेट चादर तसंच कृत्रिम धाग्यांपासून बनवलेले ब्लँकेट्स यामुळं चादरची मागणी घटली आणि टेरी टॉवेलचं उत्पादन वाढलं. टॉवेल हे एक्सपोर्ट होतात. मात्र सध्या जगातील युद्धजन्य परिस्थितीमुळं युरोपमध्ये मंदी सुरू झाली आणि टॉवेलची मागणी कमी झाली. देशांतर्गत बाजारपेठेत चीनी सिंथेटिक टॉवेल कमी किमतीत मिळत असल्यामुळं त्याचा फटका या उद्योगाला बसला. त्याचप्रमाणे उत्पादन खर्च वाढल्यानं आणि मालाला भाव मिळत नसल्यानं अनेक जणांनी कारखाने बंद केले आहेत. पूर्वी सातशे पन्नास कारखाने होते, आता त्यांची संख्या चारशे पन्नासवर आली असून यंत्रमागांची संख्या अठरा हजारांवरून दहा हजारांवर आली आहे. पूर्वी पंचेचाळीस हजार कामगारांना या यंत्रमाग उद्योगातून रोजगार मिळत होता. आता मात्र फक्त पंचवीस ते तीस हजार जणांना रोजगार मिळत असल्याची माहिती सोलापूर जिल्हा यंत्रमाग धारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
देशांतर्गत बाजारपेठांमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात टावेलाचा अ, पुरवठा केला जात होता. परंतु गेल्या अ, अनेक अ, वर्षापासून टावेलच्या उत उत्पादनाला सुद्धा कमी होत चाललं आहे. याचं मोठं कारण म्हणजे चायनाचा फार मोठा स्पर्धा या टावेलला निर्माण झाला. चाय चायना हा कृत्रिम धाग्यापासून म्हणजे मायक्रोफायबर म्हणून जे टावेल तयार केलं जातं ते वजनाने कमी हलका, पण कृत्रिम धाग्याचे जे कलर थोडाफार आकर्षित असतं, पण ते शरीरा शरीराला हानिकारक असतं. पण त्याची फार कमी रेटमध्ये आपल्यापेक्षा निम्म्या किमतीत तो पा माल मोठ्या प्रमाणात आपल्या देशात आयात झालं, त्याच्यामुळे त्याचा फटका इथल्या उद्योजकांना बसला आहे. तसंच गेल्या म्हणजे कोरोनाच्या पिरियडमध्ये सुद्धा या उद्योगावर परिणाम झाला. त्याच्यानंतर युक्रेनचा आणि इतर काही युद्ध च्या कारणास्तव युरोपमध्ये सुद्धा रिसेशन झालं, तिथंही जागतिक मंदी निर्माण झालं. त्या कारणानं सुद्धा टावेलची निर्यात कमी होत गेलं. या देशांतर्गत मार्केटमध्ये चायनाचा फार मोठ्या प्रमाणातचा आयात आणि बाहेर देशातली जागतिक मंदी या कारणास्तव टावेलसुद्धा मागणी कमी झालं आणि आपल्या उत्पादक उत्पादन करणारे जे टावेल उत्पादक आहेत त्यांची उत्पादन मूल्यसुद्धा वाढत गेलं.
हा उद्योग टिकावा आणि या उद्योगाला पुनर्वैभव प्राप्त व्हावं यासाठी आम्ही शासनाकडं कमी वीज दर आणि कमी व्याजदरानं कर्ज मिळावं यासाठी पाठपुरावा करत असल्याचंही पेंटप्पा गड्डम म्हणाले.
दिवसेंदिवस प्रत्येक वेळी प्रत्येक वर्षी विजेचे दर वाढत चाललंय. या अनेक कारणास्तव आपली इथल्या उत्पादकांची उत्पादन मूल्य वाढत गेलं. मग हे सर्व दुष्टचक्रात आपल्या स्पर्धेत न टिकल्यामुळे उत्पादन म्हणजे मार्जिन म्हणजे मार्जिन काहीच म्हणजे नफा घटत गेलं. त्या कारणास्तव दिवसेंदिवस उद्योग कमी होत चाललाय. हे जवळजवळ साडेसहाशे सातशे उद्योजक होते, आता जवळजवळ आता साडेचारशे ते चारशे उद्योजक आता आपले तग धरून हा व्यवसाय चालवतात. मग नाईलाज असतो या उद्योगातील जेव्हा आपल्या थोडाफार उद्योग सांभाळत असताना त्या प्रिमायसेसमधले काही शेड्स त्यांना सबलेटिंग द्यावं लागतं आणि गारमेंट काही काही उत्पादकांना गारमेंट चालवण्यासाठी दिलं आहे. आणि असं जर पाहायला गेलं तर टेक्स्टाईल ठिकाणी टाईल्सच आता कुठंतरी असं या अवस्था जर बघितलं आणि कमर्शियल करून काही कारखानदार कमर्शियलमध्ये आपले व्यवसाय चालवण्याच्या दृष्टिकोनातून शेवटी बिलकुल प्रॉफिट नसल्या कारणाने इतर काही डायव्हर्स होण्याच्या दृष्टिकोनातून आपले उद्योजक त्याच्याकडे कल करतायत.
सोलापूरला पूर्वी टेक्स्टाईल उद्योगानं ओळखलं जायचं, आता हळूहळू ही ओळख पुसत असून यंत्रमागधारकांनीच आता हा उद्योग टिकावा यासाठी सकारात्मक प्रयत्न केले पाहिजेत. हे विशेष वृत्त संकलित केलं उपसंपादक दीपक सोमा आणि चित्रीकरण केलं दिनेश शिंदे यांनी.